अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ शेतकरी स्वसहायता गट यांनी दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी दहा नमुन्याचे पाले घेतले आहे. त्यात नंबर एकचा पाला करवंजी, आम्ही तो कुटून घेत आहे. नंबर दोन बेसरम कुटून घेत आहे. नंबर तीन एरंड, नंतर चार रूट. सर्व पाले एक एक किलो आहे. नंतर लिंब, लिंबाचा पाला दोन किलो, चांगलं व्यवस्थित कुटून घ्या. हे काय
धोत्र्याचा पाला आहे.
धोत्र्याचा पाला एक किलो. बेल, हे बेलपत्र आहे एक किलो पान.
सीताफळ.
सीताफळीचा पाला एक किलो. त्याच्यानंतर पपई, नंतर गुळवेल. असे एकूण दहा नमुन्याचे पा पाला आम्ही हा कुटून तयार केला आहे. त्यानंतर अद्रक अर्धा किलो, पाचशे ग्राम अद्रक. त्याच्यानंतर लसूण पाचशे ग्राम, हिरवी मिरची पाचशे ग्राम, हिंग दहा ग्राम, मिरे तीस ग्राम आणि दहा ग्राम लवंग. आम्ही दशपर्णी अर्क तयार करतो. आता आम्ही तिकडं चुलीवर दहा लिटर पाणी ठेवलेलं आहे. तिकडे गेले उकळून सात लिटर करायचं आहे. जरा पाऊस असल्यामुळे दोन शेडमध्ये करणं चालू आहे. आता अशी स्थिती,
खाली बस, खाली बस.
दहा लिटर पाणी आहे. आता ह्या दहा लिटर पाण्याचं सात लिटर पाणी झालं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं त्याला उकळणं चालू आहे. तर होईल ना ती,
तसंच.
म्हणजे दहा लिटरचं सात लिटर झालं पाहिजे. मग त्याच्यानंतर त्याला चोवीस तास बांधून ठेवल्यानंतर दशपर्णी अर्क तयार होतो.